शेतकरी एकजुटीचा जमीन आमच्या हक्काची,
विजय असो. नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेतकरी एकजुटीचा जमीन आमच्या हक्काची,
विजय असो. नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज बघताय शेतकरीवरती जे अन्याय चालू आहे त्या संदर्भात आपण आलेलो आहे. दादा, काय सांगाल, काय प्रॉब्लेम आहे आणि कशामुळे तुमच्यावर अन्याय होतोय? आपलं नाव आणि प्रतिक्रिया.
माझं नाव अशोक गणपत भोपी, राहणार नितलस. आमचा प्रो प्रोसिजर अशी आहे का हे अलिबाग विरार अलिबाग कॉरिडॉर मल्टीमॉडल कॉरिडॉर याच्या संदर्भात आम्ही प्रांतांशी, आमदार, स्थानिक आमदारांशी बऱ्याच वेळा चर्चा केली, पण याच्यातनं काय रेटचा निष्पन्न झालेला नाही आणि त्यांचा जो रेट आहे तो आम्हाला मंजूर नाही आहे. कारण काय आहे का आमची फक्त वावंज्याला लागून आमची जागा आहे. वावंज्यामध्ये बावीसचा रेट देतात आणि नितलसमध्ये दहाचा रेट देतात, त्याच्यामुळे आम्हाला तो रेट मंजूर नाहीये. आणि आमच्या पलीकडे दुसऱ्या एक किलोमीटर अंतरात तिकडे पण एकवीसचा रेट देतात.
साधारण ते एकवीसचा आणि दहाचा जो रेट तुम्ही बोलताय, पण ते किती अंतर असावं त्याच्यामध्ये?
फक्त दोन ते अडीच किलोमीटर अंतर, फक्त एवढ्याच जागेला अडीच किलोमीटर अंतर जागेलाच फक्त कमी रेट देत आहेत, दहाचा रेट.
अच्छा. याच्या या संदर्भात तुम्ही कधी प्रांताशी जाऊन कधी चर्चा वगैरे केली का?
आम्ही जवळजवळ आठ ते नऊ वेळा प्रांतांशी, कलेक्टरशी चर्चा केलेली आहे. स्थानिक आमदारांशी सात ते आठ वेळा आमची मीटिंग बैठक झालेली आहे, पण त्याच्यात काय निष्पन्न झालेला नाहीये.
दुर्लक्ष केलं जातं.
हा, दुर्लक्ष केले जाते.
आज बघता तुम्ही ही जी लढाई ती चालू झालेली आहे, साधारण याला एक ते किती वर्ष झाली असेल?
कमीत कमी दोन ते अडीच वर्ष होत आली आता त्या गोष्टीला. दोन अडीच वर्ष आम्ही लढतोय, पण अजूनपर्यंत कोणी एक आम्हाला साथ देत नाही. आणि त्याच्यामुळे आमचा शेतकऱ्यांची एकजूट आहे, नितलस निताले, आम्हाला हा रेट मंजूर नाहीये. जर आम्हाला पलीकडच्या गावांचा रेट जर दिला तर आम्ही द्यायला तयार आहे, नाहीतर आम्हाला आमची आम्हाला हे प्रोसिजर प्रपोजल नकोच आहे प्रोजेक्ट.
मग याच्यासाठी तुम्हाला कुठलाही याचं आव्हान स्वीकारायला लागले तर तुम्ही?
हा, आम्ही स्वीकारायला तयार आहे. पोलीस आणू द्या, मिलिटरी आणू द्या, आम्ही त्याला नाही घाबरत. भले असे पण मारतात आम्हाला तर मग तसे मारू देत ना, काय फरक पडतोय आम्हाला? आमच्या हितासाठी आम्ही झगडणारच, शेवटपर्यंत भांडणार आम्ही.
तुम्ही बघताय ज्या भूमिपुत्रावर जो अन्याय होतोय, समोरच आता शेतकरी आपल्या आपल्याबरोबर प्रतिक्रिया देतात आणि आपल्याबरोबर आता सध्या पनवेल तालुका अध्यक्ष मनसेचे रामदासभाई पाटील सुद्धा आहेत, यांच्याशी कधी तुमची भेट झाली?
हो, हो, आमची भेट कमीत कमी दोन महिन्यापासून चालू आहे आणि त्यांनी आमच्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न केलेत आणि आता याच्या एम एम आर डीच्या ऑफिसमधून ऑर्डर पण काढले, पण तरी सुद्धा हे लोक अजून आम्हाला काय मिटिंगला बोलवत नाही, प्रांत कलेक्टर हे बोलवत नाही.
ही ऑर्डर सहजासहजी मिळत नाही, पण ही ऑर्डर निष्पंप आता निष्पंप झालेली आहे तुमच्याकडे. बघता तुम्ही रामदासजी भाई पाटील आपल्यासोबत आहेत, ही ऑर्डर आता तुम्हाला मिळाली आहे, असं वाटतं का तुम्हाला नक्कीच तुम्हाला यश मिळेल म्हणून यातून?
हा, आम्हाला वाटतंय यश मिळला मिळलाच पाहिजे आणि मिळेलच.
आपल्या मातो जे आपली स्वतःची जी जमीन आहे त्या जमिनीचा त्यांना मोबदला मिळत नाही आणि आपल्या सोबत आज अ, मनसे त- पनवेल तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील आहे. पाटील साहेब, कसा तुम्ही अ, शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार आहेत?
जय महाराष्ट्र. खरं तर विषय हा खूप गंभीर आहे. जो विरार अलिबाग कॉरिडॉर रस्ता जात आहे, हे आमचे नितलस आणि निताल्यामधले शेतकरी, आणखी शेतकरी होते, येणार होते, काही कामास्तव त्यांना यायला नाही भेटले.
हम्म.
पण आता तुम्ही पाहत असाल की इकडं झाडांना जे नंबर लावले आहेत किंवा ड्रोनद्वारे यांचा सर्वे केला गेला आहे. गेली दोन वर्षापासून लढाई देत आहेत ते लोक.
हम्म.
इथले स्थानिक आमदार असतील किंवा प्रांत असेल, जिल्हाधिकारी असतील, तर या सगळ्यांकडे तुमची मिटिंग झाली असणार. मला वाटतं चार पाच किंवा सात आठ वेळा मिटिंग झालेली आहे.
हम्म.
पण जेव्हा हा दोन महिन्यापूर्वी माझ्याकडे विषय आला तर मी त्वरित या विषयाला कसा असतो की जिल्हाधिकाऱ्यांना भेटणं, त्यांना भेटल्यानंतर त्यांना आम्ही जे किसन आपले किसन जावले ते जे कलेक्टर आहेत आपले रायगडचे, तर यांना आम्ही जेव्हा जाऊन भेटलो तेव्हा ते काय सांगतात की मला जेव्हा M S R D C आदेश देईल तेव्हा मी इकडं मिटिंगला संबंधित शेतकरी असतील किंवा पूर्ण त्यांची जी कॉरिडॉर रस्त्याशी संबंधित एक मिटिंग कमिटी बनवलेली ती याच्यावर बसेल.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
मग मी आम्ही जेव्हा पहिली वेळ गेलो गेल्या महिन्यात नोव्हेंबरला, तेव्हा तो बोलतो की ठीक आहे मी चर्चेला बसतो.
बरोबर.
त्याच्यानंतर आता आम्ही डिसेंबरमध्ये एंडिंगला गेलो तर मग बोलतो मला बोलतो एक पत्र आणा बोलतो एम एस आर डी सीचा.
हम्म. अच्छा.
मग आम्ही तिकडे एम एस आर डी C तिकडे नडे साहेब आहेत, ते पण अपर जिल्हाधिकारी तिकडचे एम एस आर डी सीचे.
अच्छा.
मग त्याही यांना जेव्हा तो पत्र लिहून उपविभाग उपविभाग अभियंता आपले प्रांत पनवेल यांना तेही पाठवलेला हा पत्र आहे.
हा. प्रांत. बर. हम्म.
मी तुम्हाला तो तुम्ही लाईव्ह कराच तो पत्र, कारण त्यांना तेही ऑर्डर सोडले.
नक्की.
आता
ऑर्डर सोडून किती दिवस झाले साधारण?
मला वाटतं आता ही ऑर्डर आलेली आहे अकरा डिसेंबरला आम्ही पत्र त्यांना दिला होता.
हम्म.
आता ऑर्डर आली आहे ना
पंधरा सोळा दिवस झाले.
पंधरा दहा दिवस झाले असेल मला वाटतं, दहा ते बारा दिवस.
दहा दिवस झाले, पण तात्काळ चौकशी करायची त्याचा हे दिलेलं आहे तर.
त्यांना त्याच्यामध्ये संबंधित अधिकारी M S I D C टाकलंय की तुम्ही त्या ठिकाणी संबंधित शेतकऱ्यांना तुमची कमिटी आहे तात्काळ नियोजन बैठक लावा आणि शेतकऱ्यांना बोलून त्यांचा जो भावासंदर्भात विषय असेल तो मार्गच लावा की आधीच्या जो रेडी रेटनर तुमचा रेट होता त्याच्यामध्ये काही चुका झाल्यात का आधीच्या प्रांताच्या, किंवा असं जर इथे ठाणा लागून आहे, याला नितलसला एक रायगड आपली बाउंड्री आहे ठाणा रायगडची, जर मग त्या ठाण्याच्या भागामध्ये जर बावीसचा रेट जो नितलसला लागूनच पट्टा आहे बावीस लाखाचा रेट, तिथे पण तेवढाच रेट होता, पण त्यांना बावीस लाखाचा रेट दिला आहे लोकांनी.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. अच्छा. अच्छा.
आणि नितलस निताला तर वावंजा बघाला तिथं पण बावीसचाच रेट दिलाय.
बरोबर, जवळ जवळ.
मग तसं बघितलं तर वावंजाची जागा आहे ना, आमच्या सांगण्यानुसार आम्ही तर इथले स्थानिक आहोत, वावंज्याचा रेट आहे ना, यांना पन्नास लाख भेटायला पाहिजे होता का, तर एम I D सीचा रेट द्यायला पाहिजे.
फक्त जे हा. खरी गोष्ट आहे.
मग तुम्ही कुठंतरी चुकीची वर्तणूक करत आहात, चुकीचा रस्त्यामध्ये चाललेला आहे कुठला, याच्या प्रांताची पण चौकशी हो अगोदरच्या, आणि आता जर नवीन आपले प्रांत आल्यात त्याही देखील याची चौकशी करून लवकरच मिटिंग लावून शेतकऱ्यांना आमचे बावीस लाखाचा भाव भेटला पाहिजे.
हम्म. कुठेतरी असं वाटतं की षडयंत्र केलं जाते म्हणून शेतकऱ्यांच्या.
आपण वाटत नाही, खरोखर षडयंत्र आहे.
हा हा बरोबर.
एम I D सीचा भाव काय आहे? काय अठरा लाख पर गुंठा, बावीस लाख पर गुंठा आहे.
बरोबर.
तो भाव मग वावंज्याला लावायला पाहिजे होता. याई
मग इथं मधीच का घोडं मारताय?
वावंजा करा आहे ना, बावीसचा भाव त्यांच्या डोळ्यात धूल फेकलेली आहे.
अच्छा.
एम I D सीचा रेट जर तुम्ही या रेटशी जॉईन केला तर त्यांना जवळजवळ ऐंशी लाखाचा पर गुंठा भाव जातो.
हम्म.
हे तर सर्वांना माहित आहे, आमच्या शेतकऱ्यांना पण माहित आहे.
खरी खरी गोष्ट आहे.
मग नितलसला पण एम I D C आणि तो हायवे लागूनच आहे ना, भारत सेल लागून आहे, तिकडे अमीन वेअर हाऊस लागून आहे.
बरोबर.
मग तो रेट जर नितलसला लावला तर त्यांना पण ऐंशीचा भाव द्यायला पाहिजे. मग ही कुठेतरी तुमची चुकी चुकीची वर्तणूक मुले आधीच्या प्रांताची पण पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे.
नक्की.
आणि आता जर तुम्हाला एम एस आर डी सीने जर आदेश दिल्यात तर त्याचा लवकर पालन करून ही मिटिंग लावून हा विषय तुम्ही लवकरच सॉल्व्ह करा, अन्यथा हा रस्ता आमचा एकही शेतकरी एक गुंठा काय थोडी पण अशी
एक इंच देणार नाही.
इंच.
इंच पण जागा तिथं देणार नाही आणि एक झाडही यांना तोडू देणार नाही.
तर शेतकऱ्यांना विचार
आणि इथे आम्ही डायरेक्ट उपोषणला बसू, मग कोणी मिलिटरी लावू दे नाही तर पोलीस गृह खाता येऊ दे.
प्रतिक्रिया एकदम आता शेतकऱ्यांची एकदम डेंजरस आहे की आम्ही कुठल्याही थराला जायला तयार आहे, जो आम्हाला जर मोबदला जसा पाहिजे तसा नाही मिळाला.
बरोबर आहे ना, जर पोटापाण्याची जमीन जातो आपली, आपण आजोबा पंजोबांपासून जी राखलेली जमीन आहे ती जर जमीन जात असेल ना, जो रेट त्याचा मोबदला त्याला भेटत नसेल.
बरोबर.
आता तुम्ही बघत असाल नैनाचं जे विषय चालू आहेत, आतापर्यंत कॉन्ट्रॅक्ट रिन्यू झालेत पण कोणी शेतकरी तिकडं काम करून देत नाही.
विषय चालू आहे. खरी गोष्ट आहे.
मग असा जर विषय आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला जमिनी लागून असताना तुम्ही कसं काय शेतकऱ्यांची फसवणूक करत आहात? आपण बोलतो हिंदुत्व सरकार आहे, हे सरकार आहे, मग सरकार शेतकऱ्यांना का बुडीत खात्यात टाकतो?
आता शेतकऱ्यांचं पूर्ण आता बघताय तुम्ही सत्तेत तुम्ही नसून सुद्धा आज तुम्ही ठामपणे भूमिका घेऊन हे जे आता लेटर आणलेलं आहे, चौकशीची मागणी केलेली आहे, तात्काळ परत तिकडे जाऊन तुम्ही त्यांना निवेदन देऊन हे
हा हो, आम्ही आता प्रांताला भेटणार आहे का? प्रांताला येऊन जवळजवळ पंधरा दिवस झालं पत्र, मग आतापर्यंत त्यांनी मिटिंग लावायला पाहिजे होती, का लावत नाही याचा विचारून विचारपूस करू.
हा
सर्व शेतकरी तिकडे येतील, नसेल तर मग त्यांना इकडे काही करून देणार नाही आम्ही.
बरोबर.
ही आमची ठाम भूमिका आहे.
हे तुमचे ठाम भूमिका.
आणि ते रेडी रेकनरचा विषय राहिला ना, रेडी रेकनर जो आहे तो फक्त महसूल जमा करण्यासाठी सरकारने बनवलेला आहे.
हम्म. बरोबर.
त्याचा आणि जमिनीच्या तिथल्या संप याचा व्यवहाराचा किंवा भावाचा काही एक संबंध येत नाही असा सुप्रीम कोर्ट बोलतो.
हम्म. बरोबर.
त्याच्या आमच्याकडे फाईलमध्ये आहेत आमच्याकडे.
साहेब, तुम्ही उपसरपंच आहेत,
हा.
मग आम्ही लाटले जातो ना आम्हाला कुठेतरी लुटले जातोय आम्हाला.
हा. हा.
आम्ही आम्ही पण तेच सांगू इच्छितो की तुम्ही दोन हजार सोळाच्या अगोदर रेडी रेकनर आता पकडू नका तुम्ही.
बरोबर.
तुम्ही जर रेडी रेकनरनुसारच रेट द्यायला निघालात तर मग आता वावंजामध्ये रेडी रेकनरचे बघा आताचे काय आहेत, किंवा मग वावंजा एवढा जरी नाही भेटला रेट, आता आमची मागणी जर अशी आहे की वावंजा एवढा रेट आम्हाला भेटायला पाहिजे. ऍक्च्युअली वावंजाला बावीस भेटलाय तर वावंजाच्या बावीसच्या बावीसला बावीस सुद्धा जास्त भेटायला पाहिजे वावंजाला.
बरोबर.
कारण तुम्ही तो रेडी रेकनर तुम्ही सांगता शेतकऱ्याला काय सांगून तुम्ही पाचपट केलाय की जो आता दोन हजार सोळाच्या अगोदर रेडी रेकनर जो रेट आहे लाख रुपये, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये, त्याच्या पाचपटीने तुम्हाला रेट भेटेल. मग ते दोन हजार चौदाचे किंवा सोळाचे नका पकडू ना. मग तुम्ही तुम्ही आधी आमच्यामध्ये रस्ता का चालू नाही केला, मग तुम्ही ते रेट आताचे पकडा आमचे.
नाही, जमीन तुम्हाला आम- आमच्याकडनं आता पाहिजे, तेव्हा व्यवहार झालाय का तुमचा? नाही झालाय. मग आता जर पाहिजे तर आताच्या हिशोबात होईल.
खरी गोष्ट.
आणि आम्हाला ब- लुटलं जाणार नाही. गेल इंडियाच्या वेळेला आम्हाला लुटलं गेलंय.
शेतकरी कुठे जास्त मागतो? एम I D C ला जर नितलस गावाची जमीन जर लागून असतील तर कोणीही सांगावा अधिकारी कुठलाही की तिला रेट काय भेटायला पाहिजे. आणि वावंजाला एम I D C त्यांच्या अर्ध्या गावामध्ये अर्ध्या जमिनींमध्ये एम I D C आहे, मग त्यांना देखील काय भाव भेटायला पाहिजे? याचा या सर्व गोष्टीवरून एकच समजतो की इथं शंभर टक्के शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. शासनाला दडपशाही बसली पाहिजे, नाहीतर त्यांचे ऑफिस पण फोडणार आम्ही.
पण शेतकरी आता गप्प बसणार नाही साहेब.
नाही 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 शेतकरी कुठलाच गप्पा बसणार नाही.
कारण अन्यथा न- नैनामध्ये सगळीकडे चालू आहे. पण
आता सध्या आमच्या गावात अ, हल्ली साडेपाच सहानी रजिस्टर झालेले आहेत या वर्षीच.
बरोबर.
मग आ- जर तुम्ही आम्हाला पैसा दिला नाही तर मग आम्हाला आता ताजा रेट लावा ना.
खरी गोष्ट.
कुठलीही गोष्ट आपण खरेदी करतो त्या त्या भावाने खरेदी करतो ना. मग तुम्ही आम्हाला सरकारने आम्हाला द्यायचा पेट्रोल छत्तीस रुपयांनी पहिल्याच्या सोलाच्या टायमिंगचा, मग तो का आम्हाला एकशे दहा रुपये लावता? मग आज जर आम्हाला तो रेट नाही देत तर मग आमच्याकडे साडेपाचचा आहे, आज आज रजिस्टर झालेले आहेत, मग त्या हिशोबाने आम्हाला त्याच्या पाचपट करून द्या ना.
आणि ह्याच्या रोडची आहे, रोडची गरज आम्हाला नाहीये शेतकऱ्यांना, ती ज्यांना गरज आहे ते त्यांनी तिकडे बघून घ्यायचं.
हा. हम्म.
कारण आम्हाला जर गरज असती तर आम्ही दिला असता, आम्हाला गरज नाही ना रोडची.
असं पण आपण हे पिकून वगैरे
हा, आम्ही देतो तरी पण आम्ही नाही, नाही.
डबल पिकाची जमीन आहे. कडधान्य पण बघा, हे सगळं कडधान्य आहे, चणा वगैरे आहे. आता सगळं कडधान्य, भाजीपाला हे आमचं सतत चालू असते. म्हणजे दोन्ही पिकं घेतो आम्ही, उन्हाळी पण पिकं घेतो आणि पावसाळी पण, आणि आमचा याच्यावरच उदरनिर्वाह चालतंय.
खरी गोष्ट आहे.
कारण का याच्याशिवाय दुसरं आम्हाला साधन नाही, आम्ही याच्यावरच.
आणि ते
मग त्या तीच जमीन जर आमची पोटाची कायमस्वरूपी चाललेली असेल तर त्याचा व्यवस्थित मोबदला भेटायला पाहिजे. आणि तुम्ही सांगता का आज आमची ही गेली तर आम्ही दुसरी, तुम्ही दुसरी घ्या, कशात घेणार आम्ही? तुम्ही हा भाव देऊन आम्हाला जर सहाचा आणि सातचा रेटने आम्हाला जर घ्यायला लागत असेल, आम्हाला काय वाचलं त्याच्यात? मग आमची चांगली जमीन जाऊन कुठेतरी घ्यायला लागेल कसली तरी, तरी ती प- जमणार नाही आम्हाला.
आज अ, साहेब अ, पाहायला गेलं तर बघताय की तुम्ही आज अ, मनसे या शेतकऱ्याच्या अन्यायाविरुद्ध इकडे उ- उतरलेले आहे.
आज बघतोय सन्माननीय राजसाहेब ठाकरे जेव्हा आदेश काढतात ते कुठलाही असो, सत्तेत असो या नसो, पण ती भूमिका एक वेळा घेतात, ती भूमिका पारच करतात साहेब.
मला एवढंच सांगायचं आहे, जसं आता हे बोललं की अं, जो आधीचा रेट होता आणि पेट्रोलचा विषय जो घेतला तुम्ही, जेव्हा ते चाळीस पन्नास लावता, आता एकशे पाच दोन तीन रुपयावर लावता.
हं. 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 बरं.
बरोबर आहे ना? आता जर तुम्ही शेती तुम्हाला पाहिजे तर तो रेट त्यांना द्या. आम्ही नाही मागत की वावंजासारखी एम I D C आहे, त्यांना ऐंशीचा भाव द्या. त्यांना बा- बावीस घेऊन गप्प बसले ना ते. मग या शेतकऱ्यांना आमची जर एम I D C ला जागा लागून असेल, तुमचं म्हणणं आहे ना, ते आम्ही रस्ता इन्क्वायरी करा, त्यांनी काय रेटने भाड्याने दिलेला आहे.
खरी गोष्ट आहे.
तुम्ही जर चुकीची वर्तणूक करत असाल तर शासनाला पण आम्ही चोप द्यायला मागे बघणार नाही. अधिकाऱ्यांची खुर्ची गरम करणार तिकडं.
नक्कीच रामदासभाई, बघताय की तलोजाला प्रकरण झालं किंवा कुठेही प्रकरण झालं, जेव्हा तुमचा तिथं जेव्हा ठामपणे जेव्हा पाऊल पडतोय, ते आम्ही तर बघितलं पत्रकारांनी की ते कामच सक्सेस होतं आणि आजही आम्हाला असं वाटतं की शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही.
नाही नाही, याच्यासाठी पूर्ण आम्ही लढा देणार. आणि माझं एवढं म्हणणं आहे की जे पण पॉलिटिकल लीडर असतील आमच्या आजूबाजूचे स्थानिक, त्याही एक शेतकरी म्हणून या ठिकाणी आमच्या सोबत राहावा.
अच्छा. खरी
त्यांनी कुठला पक्ष बघू नये, भले सत्तेत असला कुठला पक्ष, पण सत्तेत असून जर न्याय देत असेल तर अशी सत्ता, अशी सरकार आम्हाला नको आहे ना, शेतकऱ्याला मान्य नाही.
त्या इलेक्शनच्या अगोदर आपली प्रांत बरोबर मिटिंग झाली होती, त्यावेळी आमदार होते जे, तेव्हा पण तेच होते आणि आता पण तेच आहेत. मग त्यावेळी त्यांनी आपल्याला आठ दिवसानंतर मिटिंग करतो असं सांगितलं होतं, पण आजपर्यंत त्यांचे आठ दिवस झालेच नाहीयेत. मग ते अशा आम्हाला थापा मारणारी माणसं नको आहेत.
सात ते आठ मिटिंग झाल्या आमदारांशी, पण अजूनपर्यंत ठोस निर्णय कुठलाच घेतला नाही. मी बघतोय. आणि मागच्या वेळेला आमची एक त्यांच्याच हायस्कूलला शिकेटीला एक मिटिंग झाली. आम्ही नितलसवाले आणि प्रांत साहेब आणि आमदार एवढीच लोक होतो आणि तिथं विषयच आमचा हा झाला का जो वावंज्याला भाव मिळेल तोच आम्हाला भाव पाहिजे. आणि ते नंतर सांगतात ना, नंतरच्या त्यांच्या ऑफिसला मिटिंग झाली त्याच्यात सांगतात काय हा नितालेची तुलना तुम्ही वावंज्याशी केलीच नाही, तर हे चुकीचं आहे.
हम्म. बरोबर.
मग निताला हा वावंजा ग्रामपंचायत मध्ये आहे. आज निताली ही एरिया आहे, ही वावंजा ग्रामपंचायत मधली एरिया आहे.
बरोबर.
मग या एरियाला ना वावंजे गावात तुम्ही वेगळा भाव देता आणि इथं त्यांच्या त्याच एरियाला वेगळा भाव देता, हा कुठला न्याय आहे?
बरोबर. साहेब आता सांगतात की कुठल्याही पक्षावर काय ठेवू नका, कुठे कुठल्याही पक्ष असो, पण हे शेतकऱ्याला जेव्हा अन्याय होतो त्याच्यावरती तर एकत्र या आणि त्या शेतकऱ्याच्या जो अन्याय होतो त्याला लढा द्यायला तुम्ही
नाही नाही, आम्ही कधी पण त्यांच्या आमदारांच्या सोबत सुद्धा जायला तयार आहे आणि बसायला तयार आहे.
बरोबर.
आम्हाला काय आमच्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी जो उभा राहील.
कधी आमदारची बसायची तयारी कधी त्यांना तुम्ही दाखवली की ते तुमचे
हो कधी, आणि आम्ही गेलो सात वेळा बसलोय आम्ही त्यांच्या संगती.
अजून
नाही, पूर्ण कुठलाही ठोस पुरावा अजून ते निर्णय घेतलेला नाहीये.
हे लोक हप्त्यानंतर ते सांगतात.
प्रत्येक हप्त्याला वेगळा निर्णय, प्रत्येक हप्त्याला वेगळा निर्णय करतो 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 म्हणजे काय, किती दिवस करतो?
तुम्ही बघताय भूमिपुत्र आणि जे स्वतः जे जे आपल्या हक्काची जमीन आहे ती जर अशी जर चालली असेल तर कुठलाही शेतकरी अन्याय सहन करू शकत नाही. इतर ठिकाणी पण बघताय की शेतकरी मोठा अन्याय होतोय, पण आज अ, पनवेल तालुका अध्यक्ष आपले रामदासभाई पाटील या सर्व षडयंत्रामध्ये उतरलेले आहेत आणि जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या पाठीमध्ये ठाम उभारणार आहेत आणि लवकरच ते.
प्रांताची कुठली मीटिंग आहे त्या मीटिंग अटॅक करून ते लवकरच्या लवकर इथं ठोस निर्णय घेतील. तर मी सोमनाथ खिल्लारे. ठीक. दादा, आपलं नाव आणि प्रतिक्रिया.
मी शांताराम तुळशीराम चौधरी, नितलस गावचा रहिवासी आहे. माझ्या जमिनीमधनं जे रोड चालला आहे, हां, तर त्याचं आम्हाला न विचारता बऱ्याच वेळा मोजण्या झाल्या किंवा त्याचे झा झाडांचे वगैरे स्टॅम्प मारून गेलेत. इथून पुढं जर कुठल्याही प्रकारचा काही करायला आलं तर त्याच्या विरोधात आमचा एकदम हां एकदम मोठ्या प्रमाणात संघर्ष होईल आणि कुठल्याही थराला आम्ही जाऊ.
आतापर्यंत कुठला संघर्ष झालाय की
नाही, संघर्ष म्हणजे संघर्ष आमची त्याच्या विरोधात आमचा सतत कारवाई चालू आहे. असं काय ना आम्ही धोकेत आहे अशातलं बघ ना, हा शासन आम्हाला पूर्णपणे ना नाहकपणे त्रास देत आहे. दोन हजार सोळा पासून आजपर्यंत आम्हाला विनाकारण त्रास होत आहे. आता आम्ही या त्रासाला कंटाळलोय, वैतागलोय पूर्ण. आता आम्ही एकदम ना पुढच्या स्टेजला जाणार. मग ते काही झालं तरी चालेल, आम्हाला कुठल्याही प्रकारची क्रांती करायची वेळ आली तरी आम्ही तयार आहोत.
साहेब, काय सांगाल, आपलं नाव आणि प्रतिक्रिया?
मी संजीव अशोक सांगडे, नितलस ग्रामपंचायतीचे उपसरपंच. या कॉरिडॉरमध्ये माझी सुद्धा जमीन चालले, पण आम्ही गेले यांच्याबरोबर किंवा सर्व शेतकऱ्यांबरोबर आम्ही दोन ते अडीच वर्ष भांडतो या रेटसाठी. म्हणजे एवढी एवढं सरकारने अन्याय केला आहे की वावंजे हद आणि करवले हद या दोन हद्दीमध्ये फक्त दोन ते अडीच किलोमीटरचं अंतर आहे. मग करवले हद्दीला एकवीस लाखाचा रेट आहे आणि वावंजे हद्दीमध्ये बावीस लाखाचा रेट आहे. तर आम्हाला एवढ्या कमी रेट का? या मुद्द्यावर आम्ही अनेक वेळा प्रांतांशी किंवा कलेक्टरांशी बोलणी केलंय, पण ते आम्हाला थारा लागू देत नाही कुठल्याच प्रकारचा. मग मी एक नितलस गावचा उपसरपंच म्हणून या शेतकऱ्यांच्या पूर्णपणे यांच्या यांचा जो काही निर्णय आहे त्या निर्णयाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे.
नितलस निताळे बघताय तुम्ही, ह्याच याच साठी तुमची लढाई चालू आहे आणि याच्यामधनं तुम्हाला असं वाटतं का नक्कीच कुठेतरी यश मिळेल? आता या दोन वर्ष तुम्हाला लढा देत आहात तुम्ही, पण आता तरी तुम्हाला यश मिळेल असं वाटतं?
हो, आता बघा, मनसे जे पनवेल तालुका अध्यक्ष म्हणजे कुठल्या सत्तेत नाही किंवा कशात नाही, तरी सुद्धा त्यांचा गेल्या अडीच ते तीन महिन्यापासून एवढा आमच्यासाठी पाठपुरावा चालू आहे प्रत्येक क्षेत्रासाठी.
बरोबर.
म्हणजे कलेक्टर असतील किंवा पनवेल प्रांताधिकारी असतील, त्यांच्याकडे अगदी म्हणजे हिरेने ते लक्ष घालतात शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे आम्हाला वाटतं की आम्हाला यश भेटायला पाहिजे आणि त्यांच्या प्रयत्नांना आणि शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना मिळून यश येईल असे आम्हाला वाटतंय.
झाडांना हे नंबर लावलेले आहेत.
हां, इथं जे
कॉरिडॉर रस्त्याला जे संबंधित कमिटी आहे त्या कमिटीने असे नंबर लावून गेलेले आहेत.
हां हां
आतापर्यंत कोणत्याही भावामध्ये तडजोड नाही आहे.
हां हां
मग तुम्ही नंबर लावता किंवा असे सर्वे ड्रोनद्वारे सर्वे करता, तर आता शेतकरी हा आपला गप्प बसणार नाही, कारण शेतकऱ्याला आता आक्रोश झालेला आहे.
हां. हां.
दोन वर्ष होऊन गेली या विषयाला, तर हा विषय थंड नाही आता.
हं.
जे इकडे वांगी, टमाटी, भाजीपाला, मले असे शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह जो आहे तो याच्यावरच आहे त्यांचा.
हां. म्हणजे उदरनिर्वाह चालू. हां. याच्यावरच आहे.
आणि त्यांना अ, विमानतळच अ, लागून जमिनी आहेत या.
बरोबर आहे.
यो साधा सोपा एवढं कमी रेटमध्ये शेतकरी देणार नाही.
बरोबर.
आणि शेतकरी आता पेटलेला आहे.
हां.
इथे जवळजवळ तीनशे ते चारशे पाचशे शेतकरी असेच जमा होतील.
बरोबर.
जशी त्याही आवाज दिली, इकडे बघा हे नंबर टाकले. अशी मोठी मोठी झाडं आहेत इथं. हे झाडं बघा किती मोठी आहेत.
बरोबर.
ही एवढी मोठी विहिरी असतील या. इथे इकडे बघा विहीर आहे.
हं, हं.
तर अशी जमिनी सगळ्या अ, त्याच्यामध्ये हस्तांतर चाललेलं आहे.
बरोबर.
पण जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत एकही मातीचा कण शेतकरी त्यांना उचलून देणार नाही किंवा अ, कोणत्याही संघर्षाला सामोरे जायला शेतकरी तयार आहे.
हां. बरोबर. म्हणजे शेतकऱ्याला जेव्हा पाण्याचा समस्या करायला लागते, पण इथं पाणी भरपूर आहे शेतकऱ्याला इकडे.
पाणी भरपूर आहे.
हां, म्हणजे शेतकरी हा बरोबर आहे.
किती शेती करू शकतो. इकडे बघा तुम्ही, ते तालाव, अ, विहिरी आहेत त्या सगळ्या मोठ्या मोठ्या.
बरोबर.
आणि या झाडांना पण नंबर लावलेत बघा.